चला तर मंडळी, खूप सारे लाडवाचे आपण इथे प्रोसिजर पाहिलेली आहे आणि बघितली सुद्धा असेल. यूट्यूबवर खूप साऱ्या अशा लाडवाच्या रेसिपी आहेत, पण आजची दाणेदार आणि वेगळ्या पद्धतीची इन्स्टंट बनणारी आणि बिलकुल बेसनाची तर चव न येणारी आजची आपण बेसनाचे लाडू बनवून तयार करू. तर एंडपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला दोनशे ग्रॅम बेसन घ्यायचं, तीनशे ग्रॅम साखर घ्यायची, इलायची घ्यायची फ्लेवरसाठी आणि पाच ते सहा टीस्पून बारीकवाली आपल्याला इथं सुजी घ्यायची. म्हणजे इथं मोठी जरी असेल तरी काही हरकत नाही. तर आता काय करायचं आहे आपल्याला, सर्वात आधी एक मोठंसं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपण हे चाळून घेतलेलं बेसन इथं घालायचं. आता बेसन कोणत्याही क्वालिटीचं असेल तरी चालेल आणि आता इथे तुम्ही मेजरिंग कमी जास्त करू शकता. आता बेसन आणि सुजी एकजीव करून घ्यायचं, आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं. त्याच्या आधी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. कोणतंही गोड पदार्थ असलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव जास्त वाढते. आता हे दोन्ही आपल्याला एक जिन्नस जे आहे एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालायचं. याच्याऐवजी तुम्ही दुधाचा वापर केला तरी चालेल, काही हरकत नाही. चांगला घट्ट डो लावून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, चांगला घट्ट डो लावून घेतलेला आहे. दोन टीस्पून पाणी इथं आपलं शिल्लक राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही मटरी करून तरी फ्राय केलं तरी चालेल, फक्त मी इथं मुठ्या तयार करणार आहे. कशीही इथं साईज तुम्ही केली तरी काही हरकत नाही, म्हणजे आपल्याला इथं फ्राय करून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी सर्व मुठ्या तयार करून घेणार आहे फ्राय करण्यासाठी. तर बघू शकता खूप सारे बनवून तयार होतात आणि लवकर फ्राय होऊन जातात. तर चला आता एका साईडला काय करायचं आहे, आपल्याला तूप घ्यायचं. आता ऑइलमध्ये तुम्ही जरी घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही तूप जर नसेल तर, पण तुपामुळं खूप छान असा लाडवाची टेस्ट येतो, त्याच्यामुळं थोडंसंही तुपामध्ये फ्राय करून घ्यायची. म्हणजे आपल्याला काय होणार आहे, आपले लाडू जे आहे घरगुती राहतात, त्याच्यामुळं आपणच खातो, त्याच्यामुळं आपण जर थोडेसे आपण तुपामध्ये फ्राय केले ना त्याची चव खूप छान अशी वाढल्या जाते. आरतून परतून दहा मिनटं आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. म्हणजे हे सुजी आणि बेसन जे आहे कच्ची राहणार नाही आणि दाणेदार आपले इथं लाडू बनवून तयार होतात. खायला खूप चविष्ट लागतात. या पद्धतीने जरी तुम्ही केलं तरी काही हरकत नाही, कारण की ही एकदम सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला दाखवत आहे. कारण की इथं बेसन तुम्ही फ्राय करसाल, नंतर मग त्याचे लाडू बांधसाल तरी काही ना काहीतरी कच्चं असं राहिल्यासारखं वाटतेच. पण जर तुम्ही तुपामध्ये किंवा ऑइलमध्ये फ्राय केलं ना, बिलकुल इथं लाडवाची जी टेस्ट आहे एकदम जबरदस्त येतो आणि खायला खूप चवीला टेस्टी लागतात. तर याच पद्धतीने दहा ते पंधरा मिनटं आपल्याला कमी गॅसवर इथं फ्राय करून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही मस्त फ्राय झालेले आहे आणि आता काढून घ्यायचे. याच्यामधलं बिलकुल जेवढं काही तूप असेल ते सगळं निघून जाते. कमी तुपामध्येच फ्राय करा, पण तुपामध्ये केलं ना तुम्हाला याची चव खूप छान अशी वाटणार आणि खायला खूप टेस्टी लागतात. हे तुम्ही फेस्टिवल किंवा असे दिवाळीनिमित्त जरी केले तरी तुम्ही लाँग टाईम हे जे लाडू आहे टिकून ठेवू शकता.
तर याच पद्धतीने मी दोन बॅचेसमध्ये हे सगळे फ्राय करून घेते आणि हे जे तुपाचंच पॅन आहे याच्यामध्येच आपल्याला इथं सिरप बनवून तयार करून घ्यायचं आहे. आता हे सुद्धा मी काढून घेणार आहे आणि बघू शकता आता त्याच तुपाच्या पॅनमध्ये मी काय करणार आहे, हे साखर घालणार आहे आणि एक वाटी इथं पाणी घालणार आहे. आपल्याला एक तारी इथे आपल्याला सिरप तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकता मी जास्त पाणी घालत नाही आहे, कारण लाडवाला जेवढं पाणी हवं तेवढंच आपण इथं वापरणार आहे. जर असं कमी जास्त जरी असं वाटलं तर तुम्ही इथं दोन ते तीन टीस्पून दुधाचा वापर करू शकता नंतर. तर साईडला आपल्या हे मुठ्यासुद्धा थंड झालेले आहे. आता आपल्याला इथं पावडर बनवून तयार करून घ्यायचे आहे. आता दोन बॅचेसमध्येच करून घ्यायचे, कारण की याच्यामध्ये जरी थोडे तुकडे जरी राहिले तर ते खाण्यामध्ये चांगले लागणार नाही, त्याच्यामुळं कमी बॅचेसमध्ये इथं आपल्याला वाटून घ्यायचे आहे. मी कसे वाटायचे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर मस्त आपला अर्धा पॉट इथं मी केलेला आहे आणि आता हे बघू शकता तुम्ही वाटून घेतल्यानंतर जसं आपलं बारीकवाली सुजी राहते त्याच पद्धतीचं इथं पावडर बनवून तयार करून घ्यायचं, म्हणजे दाणेदार आपलं हे जे आहे लाडू हे बनवून तयार होतात. आता याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा आपल्याला तयार करायची आहे. त्याच्यामध्ये मी तीन इलायची घातलेली आहे, हे सुद्धा वाटून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही मस्त असा फ्लेवर येतो याचा. तर तुमच्याजवळ पावडर जरी असेल तरी चालेल, काही हरकत नाही. हे सगळं काढून घेतलेलं आहे. आता इथे इलायचीचे जे साली आहेत ते चालेल याच्यामध्ये राहिल्या तर. आता काय करायचं आहे आपल्याला, मी साईडला इथं सिरप तयार करून घेतलेला आहे आणि बघू शकता मस्त इथं आपलं सिरप जे आहे तुम्हाला दाखवते, एक तारी झालेलं आहे. जास्त आपल्याला हार्ड जर आपण इथं सिरप तयार करून घेतलं तर एकदम लाडू जे आहे कडक होतात, त्याच्यामुळं एक तारीच आपल्याला नरम इथं आपल्याला सिरप बनवून तयार करून घ्यायचा आहे. आता काही ड्रायफ्रूट आहेत माझ्याजवळ, पिस्ता, बदाम मी इथं काप करून घेतलेले आहे. तुम्ही नारळाचा इथं बुरादासुद्धा टाकू शकता, त्याच्यामुळं खूप छान असा स्वाद येतो, पण मी टाकणार नाही. आणि भरून एक टीस्पून इथं मी तूप घालत आहे, कारण की तुपामुळं खूप छान असे लाडू आतपर्यंत मस्त असे रसरशीत बनतात. आता हे सिरप जे आहे मी दोन बॅचेसमध्ये टाकणार आहे आणि चांगलं इथे मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडंच टाका, त्याच्यामुळं इथं पातळ जर झालं तर आपल्याला थोडं इथं आपल्याला सेट करण्यास थोडी तकलीफ जाणार, त्याच्यामुळं थोडं थोडंच टाका. पण जे आपण सिरप तयार केलेला आहे परफेक्ट आपल्याला इथं पुरेसा राहील. तर बघू शकता हे मी एक थोडंसं एक म्हणजे अर्धा कप इथं मी टाकलेला आहे आणि मिक्स करून घेत आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे फिरून घेतलं की अंदाज येऊनच जातो.
तर याच पद्धतीने मी राहिलेला सिरपसुद्धा टाकणार. आणि आपल्याला काय करायचं, आता इथं गरम आहे सिरप, त्याच्यामुळं आता हे मी पूर्ण टाकलेलं आहे. आणि आता बघू शकता तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये दिसत आहे, पण इथं हवा लागली नंतर हे सगळं जे आहे लिक्विड फॉर्ममध्ये हे टाईट होणार गोळा, त्याच्यामुळं काहीच टेन्शन घ्यायचं नाही. याच्यामध्ये रवासुद्धा घातलेला आहे. दहा मिनटं झाकून ठेवू आपण. तर आता दहा मिनटं झालेले आहे, आता गरमच आहे बघू शकता तुम्ही. आणि इथं थिक झालेलं आहे आपलं बॅटर, त्याच्यामुळं आता लाडूसुद्धा बांधल्या जातात, पण गरम आहे, हात जळण्याची खूप शक्यता असते, कारण सिरप जे आहे कडकडीत गरम झाल्यामुळं थोडंसं थंड होण्यासाठी वेळ लागतो. तर बघू शकता तुम्ही मस्त आपला हा हलका हलका हाताला जर लावलं तर गरमच आहे, पण मी फक्त दोन मिनटं पुन्हा ठेवलेला आहे. आता म्हणजे बांधल्या जातील लाडू तरी गरमच आहे, गरमागरममध्ये. आता तर पूर्णपणे थंडसुद्धा तुम्ही करू शकता, पूर्ण थंड झाल्यानंतरही बांधू शकता तुम्ही. माझ्याजवळ वेळ नाही त्याच्यामुळे मी गरमागरम इथं लाडू बनवून तयार करणार आहे. तरी हात थोडे हलके फुलके जळतच आहे, तर पाहू शकता तुम्ही मस्त लाडू हे जे आहे आपले एकदम परफेक्ट बनतात. इथं मी नारळाचा बुरादा घेतलेला आहे, याच्यामध्ये कोट केला की दिसायला सुंदर दिसतात, खायलाही खूप टेस्टी लागतात. जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर तसेही बांधू शकता. आता इथं आपण एकदम येलो कर कलरचे जे लाडू आहे याच्यामध्ये काहीच कलर वगैरे टाकलेला नाही, तरीसुद्धा मस्त आपले येलो कलरचे हे लाडू बनवून तयार होतात, एकदम ट्रान्सफर दिसतात. तर याच पद्धतीने मी दुसरे सुद्धा बांधणार आहे, तुम्हाला दाखवते. आणि माझ्याजवळ काही मोल्ड आहे मी त्याच्यामध्ये टाकणार आहे, जसे आपल्याला मार्केटमध्ये दिसतात त्याच पद्धतीने. तर तुम्हाला वाटीमध्ये किंवा मोल्डमध्ये किंवा असेच प्लेटीमध्ये सजवायचे असेल तरी तुम्ही सजवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं लाडू जे आहे बांधून तयार करू शकता. आता आपण नेहमी नेहमी सुजीचे बांधतच असतो, पण अशा बेसनाचे लाडूसुद्धा तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने बनवू शकता. आता हे जे लाडू आहे जसे जसे हवा लागतील तसे तसे आपले लाडू जे आहे एकदम टाईट होतात. तर बघू शकता या पद्धतीने मी सगळे लाडू बांधून तयार केलेले आहे. काही माझ्याजवळ इथं पाच ते सहा मोल्ड आहे, मी त्याच्यामध्ये सुद्धा टाकलेले आहे. जसे तुम्हाला दिसायला सुंदर दिसत आहे तसेच टेस्टी सुद्धा आहे. आणि खूप सारे म्हणजे मी जास्त मोठे आणि जास्त लहान सुद्धा लाडू बांधलेले नाही, मीडियम साईजचे आहे. जसे आपण नेहमी घरामध्ये बनवतो सगळ्यांना खाण्यासाठी त्याच पद्धतीचे मी इथं लाडू तयार केलेले आहे. तर दोनशे ग्रॅम बेसनामध्ये खूप सारी इथं लाडू बनवून तयार होतात आणि दिसायला जेवढे सुंदर मऊ लुसलुशीत आणि टेस्टी लाडू बनवून तयार होतात. फक्त आपल्याला काय करायचं, इथं जर आपल्याला टेस्टी बनवायची आहे तर फक्त थोड्याशा तुपामध्ये इथं फ्राय करा आणि याच्या आतमध्ये सुद्धा तूप टाका, म्हणजे खायला खूप टेस्टी लागतात. तर तोडून सुद्धा दाखवते.
तर हा बघा, मस्त असे दाणेदार आतमध्ये सॉफ्ट आपले हे लाडू बनवून तयार झालेले आहे. बिलकुल चिपकणार नाही. जेव्हा तुम्ही हे बनवसाल, खासाल ना, त्यावेळेस नक्की तुम्हाला समजणार. जसे जसे थंडे होणार तसे तसे आपले लाडू जे आहे परफेक्ट असे सेट होतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. एकदम सोप्या सोपी ही पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे. कमी सामानामध्ये खूप सारी इथं लाडू बनवून तयार होतात. तर नक्की या फेस्टिवलमध्ये तुम्ही हे लाडू बनवून बघा. एकदम सोपी रेसिपी तुमच्यासमोर मी शेअर केलेली आहे. तर याच पद्धतीने बनवा. कशी वाटली तुम्हाला आजची लाडवाची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. थोडीशी ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मंडळी, तर प्लीज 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 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत जा, एन्जॉय करत जा. तर भेटू मंडळी अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.